श्री स्वामी समर्थ. वाईट वेळी वाईट प्रसंगात तुला टाकून दिल्यानंतर खऱ्या आयुष्याची सुरुवात त्या वेळेत करते तोच खरा योद्धा असतो. विश्वास ठेवा, तुम्ही योद्धा आहात. तुमच्यात खूप बल सामर्थ्य आहे. स्वतःला कमी लेखू नका. जर तू करू शकतोस तर इतरही करू शकतात. तुम्हीही नक्कीच करू शकता. जर तुला आशीर्वाद हवा असेल आणि तू स्वामींच्या या संदेशाला सहमत असेल तर तुझी सहमती दर्शव आणि स्वामी महान आहेत असं लिहून सांगायला विसरू नको. बाळा, नेहमी लक्षात घे, तुझ्या आयुष्याला जर कुणाची नजर लागली असेल तर ती फक्त तुझ्या कष्टानेच काढता येते. सुखी जीवनासाठी फक्त सुंदर घर असणं महत्त्वाचं नाही आहे, तर घरातील वातावरण सुंदर असणं जास्त महत्त्वाचं आहे. घरात एकमेकांशी प्रेमाने राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. एकमेकांबद्दल दया, काळजी, प्रेम, आपुलकी वाटायला हवी. घरात एकमेकांशी संवाद व्हायला हवा. फक्त सुंदर घराला घरपण येतं आणि आयुष्य आनंदी होतं असं नाही आहे. आणि त्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीनं प्रयत्न केला पाहिजे आणि प्रत्येकाला आपलेपणाची भावना असायला हवी. घरात होणारे वाद टाळले पाहिजेत. एकमेकांशी प्रेमानं राहाल तर त्यावेळी तू माझी खरी सेवा केलीस आणि जिथे प्रेम आहे तिथे तुझे स्वामी नेहमीच आहेत. बाळा, तुझ्या आजूबाजूला असेही लोक असतील ज्यांना इतरांशी काही देणं घेणं नाही. जिवंत आहात तोपर्यंत नात्यांना वेळ देत नाहीत आणि ज्यावेळी व्यक्ती दूर निघून जाते त्यावेळी त्यांनाही फरक जाणवतो किंवा काहींना फरकही पडत नाही. पण बाळा, नात्यांना वेळ दे, त्यांचं महत्त्व समजून घे. कारण एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे. ताजमहाल जगानं पाहिलंय पण ते मुमताजनं पाहिलेलं नाही आहे. कारण जिच्या स्मरणात ते बांधलं गेलं, निर्माण केलं गेलं, पण साक्षात तिलाच ते बघता आलं नाही, त्याचा आनंद घेता आला नाही. आपली परिस्थिती आपण बदलावी लागते बाळा. त्यामुळं लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार आपण करायचा नाही. आपल्या मनाला जे पटतं आणि आपल्याला जे करायचं आहे, आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण करत राहायचं. समजूतदारपणा आणि शांतता हे तुझ्या आयुष्यात नाही आहे तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर तू अवलंबून असतोस. आणि जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात आलेल्या अनुभवांवरून काही शिकला नाहीत आणि स्वतःमध्ये बदल केले नाहीत तर तसे अनुभव आयुष्यात येतच राहतील. स्वतःमध्ये परिवर्तन करा, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच परिवर्तन होईल. आणि ही गोष्ट नेहमी लक्षात घे. चेहऱ्यावरती सुंदर हसत आहे आणि कुणालाही न दुखावता जगणं. अपेक्षा सुंदर ठेव, कुठलंही दुसरं कर्म नाही आहे. आणि ज्याला हे समजलं त्याला दुसरं कुठलंही पुण्य करण्याची गरज नाही.
जे शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद बाळा. आशा करतो असेल ते तुझ्या जीवनात परिवर्तन घडून आणतील आणि शेवटी तुझ्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामी नक्कीच पूर्ण करतील. माझा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वीकार आहे असे टाईप करा. तुमचे मन मोकळे करा आणि या अद्भुत आशीर्वादांचे स्वागत करा. तुमची काळजी घेतली जात आहे यावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला तुमच्या कल्याणासाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट आता मिळणार आहे. तुमची काळजी आणि तुमचं प्रेम हे नेहमीच स्वामी जाणून आहेत, त्यामुळे स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. विश्वास ठेवा बाळा आणि कार्य करत राहा. तुमच्या केलेल्या प्रत्येक कृतीबद्दल तुम्हाला जर जाणीव असेल आणि चुकीच्या कृतीचे पश्चाताप असेल आणि त्यामुळे तुम्ही स्वतःमध्ये सुधारणा घडवून बदल करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात हे नेहमी लक्षात घे. कारण तुमचे जीवन आता सकारात्मक जीवनाकडे वळणार आहे हे जाणून घ्या. तुमच्या कष्टाचे दिवस आता संपलेले आहेत. परमात्म्याकडे तुमच्यासाठी एक भविष्यकाळ आहे जिथे कुणीतरी खरा माणूस तुमच्या आयुष्यात येईल आणि त्यामुळं तुमच्यासाठी जे काही आहे ते तुम्हाला मिळणार आहे. यावरती विश्वास ठेवून कल्पना करा की प्रेमाची टोपी, तुमची संपत्ती अपार प्रसिद्धीच्या पलीकडे तुम्ही खरोखर आता जाणार आहात. आणि ज्या कुणी तुमच्या आयुष्यामध्ये नुकसान केलेलं आहे आणि ज्यांच्यामुळे तुम्हाला मनस्ताप सहन करावा लागलेला आहे ती लोकं तुमच्या आयुष्यातून आता दूर होणार आहेत आणि तुम्हाला नेहमी चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये मिळणार आहेत. हे तुमचे जीवन खऱ्या आनंदानं आणि उबदारपणानं तुमच्या समोर येईल. तुमच्या स्वभावातलचं दैवी प्रेम प्रतिबिंबित करेल. हे प्रेम तुमच्या आत्म्याचं पालनपोषण करेल आणि तुम्हाला जीवनाचा खरा आनंद देईल. अहंकार ही खूप वाईट गोष्ट आहे बाळा. जो सोबत घेऊन चालतो त्याचा विनाश नेहमीच चुकीच्या गोष्टीने होत असतो. त्याला कधीही चांगला मार्ग दिसत नाही आणि त्याचा नेहमीही त्याच्यासोबत वाईट गोष्टी घडतात आणि त्याचे परिणामही वाईट भोगावे लागतात. त्यामुळे बाळा, अहंकार जितका नसेल किंवा कमी असेल तितकं चांगल्या गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहे हे नेहमी लक्षात घे. ज्याच्याकडे अहंकार असेल, मीपणा असेल, तो कधीही आयुष्यामध्ये काही करू शकणार नाही किंवा पुढे जाऊ शकणार नाही. जर तुम्हाला देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये होय स्वामी आई विश्वास आहे असे टाईप कर आणि लाईक कर. आज तुम्ही निवडलेला हा मार्ग तुम्हाला आयुष्यामध्ये खूप पुढे घेऊन जाणार आहे आणि ज्या काही आयुष्यामध्ये आतापर्यंत चुका घडल्या असतील त्या सगळ्या माफ होणार आहेत आणि तुमच्या आयुष्यामध्ये सोन्याचे क्षण येणार आहेत. मला आतापर्यंत जितके काही तू अनुभवलं आहेस, सहन केलेलं आहेस आणि अजूनही तुझा झगडण्याचा प्रवास चालू आहे, तर तो प्रवास आता कुठेतरी शांत होणार आहे आणि चांगला मार्ग तुला सापडणार आहे. तुम्ही देवाला प्रार्थना करता, देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. संकटासमयी देवांनी तुम्हाला नेहमी सामर्थ्य दिलेलं आहे लढण्याचं आणि पाठीशी घातलेलं आहे. प्रत्येक चूक देवाने पाठीशी घातलेली आहे आणि त्याच्यातून तुम्हाला सावरलेलं आहे, हे तुम्ही नेहमी लक्षात घ्या. त्यामुळं संकटकाळी देवावरती श्रद्धा ठेवून नेहमी तुमचं कार्य करत राहा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा बदल घडतो. आयुष्यात येणाऱ्या संकटांना घाबरून काही होत नाही, कारण ते येणारं संकट एक शिक्षकाप्रमाणे येत असतात. तुम्हाला यश, अपयश आणि कोण कसं आहे हे शिकवून जात असतं. त्यामुळे बाळा, अपयशामधून तुम्हाला खूप काही शिकायचं आहे आणि तुमच्या आयुष्याची उंची नव्याने तुम्हाला गाठायची आहे, हे नेहमी लक्षात घे. तुझ्या आयुष्यामध्ये तू खूप मोठा धडा घेतला आहेस, खूप मोठे अनुभव घेतले आहेस, खूप मोठं दुःख पचवलं आहेस, खूप काही अनुभव घेऊन तू आज इथंपर्यंत पोहोचला आहेस बाळा. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची स्वामींना कल्पना आहे आणि तुझ्या देखील मनाला माहिती आहे. त्यामुळं त्यावेळी तुला असं वाटायला लागतं की आपली काहीही किंमत नाही आहे. पण आयुष्यात बाळा, तुझ्यासोबत कितीही वाईट घडलं घडू दे, भविष्यात कधी घडेल, तुमची किंमत कमी होत नाही. त्यामुळं आपण खूप मौल्यवान आहात, ही गोष्ट तुम्ही कधीही विसरू नका. नेहमी लक्षात ठेवा, जे काही भूतकाळामध्ये घडले त्या गोष्टींचा विचार करून तुमच्या येणाऱ्या भविष्याला कधीच वाईट करून घेऊ नकोस, कारण तुमच्याकडे खूप मौल्यवान गोष्ट आहे बाळा, आणि ते म्हणजे तुझं मौल्यवान आयुष्य. हे आयुष्य खूप भरपूर आनंदात राहा आणि सुखासमाधानानं जग. मला एक गोष्ट नेहमी लक्षात घे, जो अहंकारी स्वभावाचे माणसे असतात त्यांचं फक्त भांडणासाठी भांडण, टीकेसाठी टीकाच ते करीत असतात. त्यामुळे त्या लोकांकडे फारसं लक्ष द्यायचं नाही, कारण त्या भांडणामागे कोणताही उद्देश नसतो, कोणताही हेतू नसतो, कोणतंही कारण नसतं आणि नेमकं कशासाठी भांडण सुरू आहे किंवा कशासाठी ते टीका करत आहेत ती त्याची कल्पनाही त्यांना नसते. त्यामुळे अशा व्यक्ती फक्त तिथंपर्यंतच विचार करू शकतात.